रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्व्हर डाऊनमुळे धान्य वितरण व्यवस्था कोलमडली, शासनानं पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याची मागणी. सर्व्हर डाऊनमुळे जिल्ह्यातील रास्तभाव धान्य वितरण व्यवस्था कोलमडली आहे. शासनाने पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशी मागणी रेशन धान्य दुकानदार संघटनेनं केली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात सातत्यानं सर्व्हर डाऊन होत असल्याने रास्तभाव धान्य दुकानदार आणि लाभार्थी यांच्यात वादावादीचे प्रसंग घडत आहेत. राधानगरी तालुक्यातील अकनूर विकास सोसायटीचे मॅनेजर अरविंद पाटील यांना रवींद्र पाटील या कार्डधारकास सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे धान्य दिलं नाही म्हणून रवींद्र पाटील यांनी अरविंद पाटील यांना बेदम मारहाण केली होती. असे प्रकार घडू नयेत यासाठी शासनानं पर्याय व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशी मागणी रेशन धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या शिष्टमंडळानं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्याकडे केली. त्याचबरोबर माहे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मोफत धान्य वाटपाचे कमिशन आठ कोटी रुपये लवकर द्यावे अशी मागणीही केली. या शिष्टमंडळात श्रीपतराव पाटील, आनंदा लादे, अबू बारगीर, राजेंद्र कारंडे, सरिता हरगुले, इंदुमती मिरजकर, अनिल जंगटे, सागर मेढे, दीपक शिराळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.